पनवेल शहर पोलिसांनी अठ्ठेचाळीस गुन्ह्यांमधील जप्त केलेला मुद्देमाल केला नष्ट. पनवेल शहर पोलीस ठाण्याने दोन हजार आठ ते दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये विविध अडोतीस गुन्ह्यांमधील दारूच्या बॉटल, can आणि अन्य जप्त करण्यात आलेला मुद्देमाल न्यायालयाच्या आदेशाने नष्ट करण्यात आला आहे. पनवेल शहर पोलीस ठाण्यातील विविध दारूबंदी गुन्ह्यांमध्ये दारूच्या बॉटल, can आणि अन्य मुद्देमाल जप्त करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास पूर्ण होऊन आरोपीविरुद्ध न्यायालयामध्ये दोषारोपपत्र सादर करण्यात आले. जप्त मुद्देमाल मोठ्या प्रमाणात असून जप्त मुद्देमाल मोठ्या प्रमाणात असून पोलीस ठाणे मुद्देमाल कक्षामध्ये ठेवण्यास जागा अपुरी पडत असल्याने न्यायालयाच्या आदेशाने सर्व मुद्देमाल नष्ट करण्यात आला आहे. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.